हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. तर काय म्हणताय, संध्याकाळ झाली, संध्याकाळचं चहा पाणी झाला असेल, स्वयंपाक पाण्याची तयारी. तर चला तर मित्रांनो, हे बघा आमचं चाललंय काम. आता ही तनिष्का आमची भुनभुन करतीये. आमच्या तनिष्काला आता काम जमतं का नाही हेच कळत नाही, पण तिने कालवा करायचा घरात येऊन. आज तीन वाजेपासून बाहेर खेळतीये. किती गॅस वाट्याजवळ जाऊन बसली बघा, किती जवळ आहे गॅस वाटा. हे बघा, तिला म्हणते साबणाने तू साबणाने हात धुवून ये, साबणाने हात धुतले नाही, आज सकाळी वेणी घातली नाही, आत्ता वेणी घातली आहे.
कानात नका ना ओरडू.
आणि बघा हिमांशूला स्वतः मारते आणि वरून म्हणते हिमांशूने मारले. चला तर मित्रांनो बघा, मी भाजी केव्हाची करून गेलती. काय होतंय, आमच्या गल्लीत कीर्तन होतं, तर कीर्तन ऐकायला गेलती, तर कीर्तन ऐकून आली. आता म्हटलं जेवायला बसा. तर किती मस्त भारी पाव शेकले जात आहे. तर हे बघा, कमी पडली, हिमांशूने कमी आणली, तर म्हटलं आण बाबा, कारण मुलांना लागते आणि राहिली.
हे इथं लादी कमी पडली होती,
हे असले चुरा करून आणली बेटा.
त्यानेच तसे दिले ग.
बरं जाऊ दे, आता उशीर पण झालाय. हे एक मस्त ताजी ताजी होती बघ, किती छान ताजी ताजी होती.
बघा
चला तर मित्रांनो, आता झाले पाव शेकून. आणि तिथे प्रसाद म्हणून बघा आम्हाला काय काय भेटले प्रसादात.
खाऊ भेटलंय खाऊ.
प्रसाद दिले.
हे बघा, सॉल्टेड चिप्स आणि केळी दिली आहे. मम्मी आणि तनिष्का गेलती म्हणून दोघांना एक एक. बाहेर गेलती ना.
हा, तेवढंच कीर्तन छान वाटतं, मुलांना पण आवडतं, आपल्याला पण आवडतं, आमच्या घरात सगळ्यांना कीर्तन वगैरे आवडतं बघा. तर चला तर मित्रांनो, आज म्हटलं जाऊ दे स्वयंपाक करायचा, म्हटलं कटकट येईल, कारण तिथे गेलं कीर्तन ऐकलं मग लई वेळ होऊन जाते, म्हटलं थोडंसं बदलून पण होते, चेंजेस थोडंसं. तर चला या मित्रांनो, हे बघा भाजी झालेली आमची, लई मस्त झाली आहे. कसली भाजी, भाजीसोबत कांदा आणि इथे पाव. या मित्रांनो जेवायला.